आज आपण आहे ना, आपण थोडंसं काय करणार आहे, आपल्याला हात स्वच्छ कसे धुवायचे तेच मला सांगितलेलं आहे मी मागे, तरी पण आज या ठिकाणी काय करतोय आपण, तुम्ही एकदा बघून घ्यायचं. नेहमी हात धुताना असं स्वच्छ हात धुतले गेले पाहिजे. त्याची पद्धती आहेत, त्याच्या 7-8 स्टेप आहेत, त्या 7-8 स्टेप तुम्हाला करता आल्या पाहिजे, ते लक्षात ठेवा. ओके. ज्या ठिकाणी जाऊ ज्यावेळेस साबण घेऊ, साबण घेण्यात आपण पहिला अगोदर हात ओला करून घेऊ. हात ओला केल्यानंतर काय करायचं, तर साबणाने पहिलं काय करायचं, ते सगळी साबण आपण सगळ्या हाताला पहिली ती लावून घ्यायची, बरोबर आहे. लावून घेतल्यानंतर आपण काय करणार, थोडं असं धुणार, ठीक आहे. असं असं केलं म्हणजे काय होणार, तो फेस तयार होणार, बरोबर आहे. फेस तयार झाला मग ठीक आहे, असं करणार आपण. त्याच्यानंतर याच्यात असं असं करणार, केलंय. वरतून पण आपण या ठिकाणी असं असं करणार, असं असं करणार, मग सगळे बोटं आपल्या कशी धुतलं जाईल अशी. ओके. त्याच्यानंतर दुसऱ्या हाताने पुन्हा याला इथून वरतून धुणार, झालंय. त्याच्यानंतर मग आपण काय करणार, डबल हे चालू राहू दे सगळं काय, पण कारण फेस हा निघून जाऊ नये म्हणून. त्यानंतर मग आपण या हाताने हा अंगठा पूर्ण, ठीक आहे. त्याच्यानंतर या हाताने हा हात अंगठा पूर्ण असं करायचं आपल्याला, ठीक आहे,
प्रकाश.
समजलंय. त्याच्यानंतर मग काय, हे नख आपली घाण असतात, ही नख कशावरती अशी पंजावरती अशी काय करायची, मस्तपैकी चोळून काढायची, ही अशी चोळून काढायची, ठीक आहे.
इयर.
त्याच्यानंतर मग काय, पुन्हा एकदा करून घेतला असं सगळीकडून एकदा हा साफ करून घेतला की मग नळाखाली लावायचा आणि पूर्ण स्वच्छ हात धुवून घ्यायचा आहे. शेवटी धुवून घेण्याच्या आपर्यंत मनगटाला पण येऊन द्यायचं, शेवटी मनगट सुद्धा सोडायचं, जेणेकरून आपल्या हातावर कोणत्या प्रकारचं जर्म जे म्हणतो आपण, किटाणू जीवाणू जे म्हणतात ते राहणार. लक्ष देईल सर्वांच्या, सर्वजण या प्रकारे करणार. मग जेवण करण्याच्या अगोदर, कोणताही पदार्थ खाण्याच्या अगोदर तोंडामध्ये हात घालायचा. सर्वांच्या लक्ष देईल. या सगळी 3 टाळ्या वाजून टाका एकदा. 1 2 3, 1 2 3.